राळेगाव येथील तहसील कार्यालयात तालुकास्तरीय पाणी टंचाई आढावा सभा संपन्न. आदिवासी विकास मंत्री प्राचार्य डॉक्टर अशोक उईके यांची उपस्थिती. राळेगाव शहरातील तहसील कार्यालयात दिनांक चार मे रोजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार प्राचार्य डॉक्टर अशोक उईके यांच्या अध्यक्षतेखाली तालुकास्तरीय पाणी टंचाई संदर्भात महत्त्वपूर्ण आढावा सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेत आगामी उन्हाळ्यात निर्माण होणाऱ्या संभाव्य पाणी टंचाईची कल्पना घेऊन उपाययोजना आखण्यात आल्या. प्रत्येक गावातील जलस्रोत, विहिरी, बोरवेल्स यांचे तांत्रिक सर्वेक्षण करण्याचे आदेश देण्यात आले. या सभेला उपविभागीय अधिकारी नितीन हिंगोले, पाणीपुरवठा अभियंता गेडाम, माजी जिल्हा परिषद सदस्य चित्तरंजन कोल्हे, माजी सभापती प्रशांत तायडे, तालुकाध्यक्ष छायाताई पिंपरे, शहराध्यक्ष डॉक्टर कुणाल भोयर, माजी जिल्हा परिषद सदस्य उषाताई भोयर, कृषी अधिकारी अमोल जोशी, वीज अभियंता लोहे यासह नगरपंचायत, महसूल विभाग, कृषी विभाग व ग्रामविकास विभागाचे सर्व अधिकारी, कर्मचारी व तालुक्यातील सरपंच उपस्थित होते. आढावा सभेचे प्रास्ताविक गटविकास अधिकारी केशव पवार यांनी केले. त्यानंतर प्रत्येक गावनिहाय पाणी टंचाई संदर्भात सविस्तर आढावा घेण्यात आला. तसेच गावातील नागरिकांच्या पाणी संदर्भात समस्या ऐकून घेण्यात आल्या. आढावा सभेमध्ये एकूण एकोणीस गावांमध्ये मे व जून या कालावधीत पाणीटंचाई निर्माण होऊ शकते असे निदर्शनास आले. पाणीटंचाई भासणाऱ्या या गावांमध्ये विहीर अधिग्रहण किंवा इतर कोणताही पर्याय नसल्यास टँकरबाबत प्रस्ताव पंचायत समितीला सादर करण्याबाबत सूचना देण्यात आल्या. सविस्तर आढाव्यानंतर मंत्री प्राचार्य अशोक उईके यांनी आपले मनोगत व्यक्त केले. आपल्या मनोगतांमध्ये मंत्री महोदयांनी भविष्यात कोणत्याही गावांमध्ये पाणीटंचाई भासणार नाही या दृष्टीने नियोजन करण्याबाबत सर्व प्रशासनास निर्देश दिले. तसेच तालुक्यातील कोणत्याही व्यक्तीची पाण्याची तक्रार येणार नाही याची खबरदारी घेण्यास सांगितले. तसेच तालुक्यातील प्रत्येक नागरिकांच्या पाणी टंचाई व इतर देखील कोणत्याही प्रकारची तक्रार येणार नाही याची दक्षता घेण्यास सांगितले. वीज उपअभियंता यांना वीज कनेक्शन अभावी कृत्रिम पाणी टंचाई निर्माण होणार नाही याची दक्षता घेण्यास सांगितले व उपस्थित ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की पाणी ही प्राथमिक गरज असून प्रत्येक नागरिकापर्यंत वेळेवर व पुरेसा पाणीपुरवठा होणे हे आपले प्रमुख कर्तव्य आहे. शासनाच्या विविध योजनांचा प्रभावी अंमलबजावणीसाठी सर्वांनी एकत्र येणे गरजेचे आहे असे आढावा बैठकी दरम्यान मंत्री प्राचार्य अशोक उईके म्हणाले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वसुंधरा माकोडे यांनी तर आभार प्रदर्शन सहाय्यक गटविकास अधिकारी भारती इसाळ मॅडम यांनी मानले. प्रतिनिधी अमोल सांगानी, राळेगाव, यवतमाळ.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.